पाणी प्यायला म्हणून आलोय एका ठिकाणी, मोठ्या आदराने ते आम्हाला पाणी देत आहे. आणि उल्का काय म्हणते ते बघा. बोल उल्के.
आता ही सारवलेली जमीनच कुठेही दिसत नाही. पायाला काय स्पर्श मस्त जाणवतोय त्याचा.
<laughs> गुड गुड गुड.
खरंच स्वर्गसुख वाटतंय.
हे बघा यांचं बाजूला रे राजा, फोटो घेऊन दे ना. <laughs>
वा, ठेवली आहे पा.
मग तुझी भाकरी बनवायला जातात ना.
हो.
घे.
सर तुमचं नाव काय?
ज्ञानेश्वर मढवई नाव आहे माझं.
ज्ञानेश्वर मढवई. आणि ताई तुमचं?
हा.
रुपाली.
रुपाली ताई. बर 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 बर. आज योग होता तुमच्याकडे येऊन पाणी पिण्याचा.
दूध कर गरम.
<laughs>
नाही. इथे काय तुमच्या स्वतःच्याच म्हशी का दुधाला? हा, स्वतःचीच. अरे वा. काय भाऊ सर?
Thank you.
कांदा आता स्वस्त आहे. कांदा काय 12 रुपये 15 रुपये किलो.
हो का?
हं.
पण मोठा आहे का छोटा आहे?
नाही, मोठाच आहे.
मोठा. दाखवा बरं 12 रुपये किलोचं जर.
नाही साखर नाही, काय हरकत नाही, तसंच पितो मी.
हा, साखर
हं? चहा पानास यावे.
या. <laughs> आता जेवण
दादांना द्या ना थोडा. तुम्हाला देऊ का?
असेल ना, नसेल जाऊ दे.
यातला द्या ना थोडा.
नाही, काही नाही, आणते ना.
खरंच.
आम्ही दोघं अर्धा अर्धा पितो.
नाही नाही नाही, का तुम्ही कधी येणार परत? घेणार जेवण करून जा तुम्ही लागलं तर.
नाही नाही, आम्हाला श्रीरामपूरला जायचंय आणि कैला जायचंय, मग श्रीरामपूरला जायचंय.
नाही हो, आता तुम्ही सांगितलं अनकाईला जा, अनकाईला जा, मग आता अनकाईला जातो. श्रीरामपूरचं किती डिस्टन्स आहे आपल्याला? ना हे सर नर्मदा परिक्रमेचा किस्सा सांगतायत. जसं त्यांनी आम्हाला चहा पाजला तसा त्यांना कुणीतरी नर्मदा परिक्रमेच्या दरम्यान चहा पाजला होता, ते त्यांची गंमत जम्मत सांगताय. सांगा सर.
आम्ही ना 2021ला नर्मदा परिक्रमा पायी केली.
बर.
तर आम्ही नर्मदा परिक्रमा करत करत असताना शूलपाणीच्या जंगलामधून गेलो.
बर.
मग सातपुड्यांच्या त्या पहाड्या पर्वताच्या रांगा आहे. तर तिथून गेल्यानंतर तो एरिया सगळा आदिवासी बेल्ट एरिया आहे.
हां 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 हां
आणि आम्हाला वाटलं बा आम्हाला चहा घ्यायचा आहे.
हां हां हां
तर मग आम्ही ते एका बाईला सांगितलं मला चहा प्यायचा. मग तिथे काही चहा पावडर वगैरे काही नाही, दुकान नव्हती तिथं.
बर.
त्यांनी एका झाडाचा पाला तोडून आणला, आमच्याजवळ साखर होती दिली.
हां
त्यांनी आम्हाला तो चहा पाजला. त्याच्यानंतर आम्हाला त्यांनी असं तुम्ही कसं आमचं घर बघितलं तिथे असं ते इथं तरी आपल्याकडे साधन सुविधा आहे, गिरणी वगैरे.
हां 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 हां
त्यांनी त्या जात्यावरती ते पीठ कसं घालतात हे कसं पूर्ण असं त्यांनी ते पूर्ण दाखवलं.
हां हां हां
आणि एक वेळेस तुम्ही जा नर्मदा परिक्रमाला आणि जाताना शूलपाणीच्या डोंगरामधून जा, खूप सुंदर आहे का तिथं.
हां हां हां
आज आपण जरी म्हणतो आपला भारत एवढा पुढे गेलाय, इतका जागतिक लेवलला मोठ्या याच्या, पण आज त्या शूलपाणीच्या पहाडामध्ये काहीच नाही, लाईट नाही, कुठल्या सुविधा नाही त्या लोकांना आजपर्यंत.
हां हां बर बर. पण प्रेम मात्र भरपूर देतात ना?
प्रेम लय प्रेम लय प्रेम. ते स्वतः उपाशी राहते मग खाऊ घालतील आपल्याला.
काय सांगता.
हो.
त्यामुळे मला असं खूप लोकांनी सांगितलंय की नर्मदा परिक्रमा करताना तुम्ही कधीच उपाशी राहू शकत नाही आणि तुमच्या मनात चहा प्यायची इच्छा येईल तर कुणीतरी येऊन तुम्हाला चहा देते.
हो. कधीच नाही राहणार, कोणीच नाही राहणार तर. हो हो, कोणी पण कोणी पण.
खरं आहे का?
हो, सत्य आहे.
सत्य आहे ना?
सत्य म्हणजे आम्ही अनुभवलेलं आहे. उपाशी नर्मदा मी कोणालाच ठेवीत नाही, कधीच कधीच नाही ठेवणार, कोणालाच नाही ठेवणार.
हां. उपाशी नर्मदाबाई कोणालाच ठेवत नाही. वा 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 वा.
हो हो.
मस्त अनुभव सांगितला तुम्ही, फार मला बरं वाटलं.
हां. हं.
आजी तुमची झाली की नाही नर्मदा परिक्रमा?
नाही नाही, आमच्या नाही वय, आमच्या नाही वय.
मग जाऊन या ना एकदा आता. नाही?
नाही.
<laughs> या कोण तुमच्या?
म्हणजे
आत्ते आत्ते.
ननंदबाई आहे का? बर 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 बर. ननंदबाई फारच थकल्या हो.
आज काल दोन इंजेक्शन सलाईन लावून आले.
अच्छा अच्छा, 2 इंजेक्शन लावले.
सलाईन, दोन सलाईन लावले.
बर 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 बर.
म्हाताऱ्याला का होतं का ते का जवळ आहे का मग?
नाही नाही.
आता आपण काकांचं ग्रंथ संग्रहालय पाहू. बाप रे, किती ग्रंथ आहे हो. काहीतरी बोला ना काका याच्याबद्दल.
आता हे सर्व ग्रंथ आहे, रामायण आहे, मूळ रामायण आहे, वाल्मिकी रामायण आहे, तुलसी रामायण आहे, श्रीमद भागवत आहे, श्रीमद देवी भागवत पुराण आहे, महाभारतांचे 8 स्कंद आहे, नर्मदा पुराण आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र आहे, सर्व ग्रंथ आहे इथं याच्यामध्ये.
हा हा. हम्म, हम्म, हम्म. बर. हा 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 हा
पण ज्यावेळी तो मी अभ्यास करीत असताना मला धर्मासाठी शिवाजी महाराज कसे जगले, संभाजी महाराज कसे जगले आणि अहिल्याबाई होळकर कसे जगले, तर शिवाजी महाराजांनी ठरवलं जर असतं तर कसं राजेशाहीपणा ते केलं असतं, पण त्यांनी खूप कष्टातून हे राज्य निर्माण केलं, धर्म आपला राखला.
हा. बर. हा हा हा. येस. हा हा हा.
संभाजी राजांनी 40 दिवस यातना सहन करून धर्माचा भगवा ध्वज फडकावला.
येस.
आणि अहिल्याबाईच्या आयुष्याचं गणित जर केलं आणि त्यांचा हिशोब जर केला तर त्यांच्या आयुष्याच्या गणितामध्ये दररोज एक मंदिर त्यांच्या नावावर पडत होतं.
हा
जेवढं आयुष्याचे दिवस जगले तेवढं एका दिवसाला एक मंदिर, आपण जे बघितलं ना आता असं मंदिर.
हा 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 हा.
आणि त्या आणि एवढं असून त्या एवढं मोठं राज वैभव असून त्या 10 बाय 10च्या खोलीत राहिलंय.
हम्म.
असं धर्मासाठी त्या इतकं.
गेलाय का महेश्वरला? गेलाय कधी त्यांचं 10 बाय 10ची रूम बघायला?
हा, महेश्वरला. हो हो, मग महेश्वरला गेलो आम्ही नर्मदा परिक्रमामध्ये असताना.
फार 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 मस्त मस्त.
हो, हे सर्व ग्रंथ सर्व भरपूर वेळेस वाचून झालेले ग्रंथ हे, भरपूर वेळेस.
सगळे तुमचे वाचून झाले असतील ना? <laughs> एकदम भारी हो. साहित्य संपदा एकदम छान आहे तुमची.
हो हो.
हम्म, हम्म, हम्म.
कारखान्यात काम करत होते, मग तेव्हा एवढं सांभाळणं गेलं पाहिजे,
कोणता फोन आहे का?
बरोबर
हा फोन
पूर्ण
हा,
कोणाचा आहे?
दिवसाची
गावड्याचा
घेतला आता घेतला.
ड्युटी.
काकू, हा फोन तुझा आहे का?
हा, माझं
काकूलाही मोबाईल का? मला वाटलं मोठा मोबाईल का, एकदम भारी यूट्यूब पाहायला.
हा, मग
मग बारीक आहे, बारीक.
लागत लेकी बाई ना फोन करा.
फोन करायला लागतो, बरोबर आहे.
हा, पुरी सुरीला.
हा, तीन लेकी आहे आणि दोन मुलं आहे मला.
अरे वा, दोन्ही मुलं इकडेच का?
हा. हा.
ते.